तर आपण आलो होतो आज उंचकडं खुद्रुकमध्ये. तर मित्रांनो, आपण आज ज्या व्हरायटीविषयी आज चाललो होतो गव्हाविषयी, तर ही आहे श्रीराम 11 ही व्हरायटीचं नाव आहे. तर ही राहुरी विद्यापीठाने विकसित केलेली जात आहे. तर याच्या गव्हाची जेव्हा पेरणी केली त्याच्याबरोबरच याला खत टाकलेलं आहे आणि हे खत टाकलं आहे त्याच्यानंतर एकही खत टाकलेलं नाही. त्यानंतर त्याला एक तणनाशकचा फवारा घेतला आहे. तणनाशक नंतर एक त्याला एक वरून कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक असे दोन फवारे घेतलेत. आणि ज्या बाकीच्या गावांना जसं पाणी लागतंय तसंच पाणी या गावाला दिलेलं आहे. त्यामुळे ह्या वंबीचे मित्रांनो तुम्ही वंबी बघू शकता मित्रांनो, एकदम हायब्रिड आहे. याच्यामध्ये कवड्या हा विषय नसतो आणि याचं बियाणं मित्रांनो एकदम कमी प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे जेव्हा आपल्याला पेरणी करायची असते त्याच्या अगोदर 1-1.5 महिना हे तुम्हाला घेऊन ठेवावं लागतं. तर मित्रांनो, हे गावामध्ये अकोल्यामध्ये हे बी कमी प्रमाणात आलं होतं, तर काही शेतकऱ्यांना हे बी भेटलंय आणि ते आपण बघितलंय मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, 60 दाण्यांच्या वर दाणे आहेत आणि याच्यात कवडी हा विषय येत नाही मित्रांनो. तर तुम्हाला मित्रांनो, तर या गावाविषयी तुम्हाला माहिती कशी वाटली मित्रांनो? तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.